कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप राष्ट्रवादी रिपाई महायुतीचे उमेदवार विश्वनाथ आत्माराम भोईर यांनी प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आहे. काल सकाळी आणि सायंकाळी कल्याण पश्चिमेच्या शहरी भागात काढण्यात आलेल्या प्रचार दौऱ्याला जोरदार प्रतिसाद मिळाला. कल्याण पश्चिमेत सकाळी खडकपाडा सर्कल, भगवान नगर, हिंदुस्तान बँक चौक, चौधरी चौक, Panchmukhi society, Rokade colony, Triveni society, Wayale Nagar, golden park, Dakshata police चौकी, बेतुकरपाडा, काळा तलाव, धोबीघाट, वीर कोतवाल चौक, शिव मॉल मार्गे, तर सायंकाळी लाल चौकी, गणपती मंदिर, Sanskardham, creative tower, royal residency, Subhashnagar, Tilak Nagar, Kalyandham, Ramabai Ambedkar Nagar, Subhashnagar, Shindemala, MKS शाळा, सम्राट अशोक चौक, गजानन महाराज नगर, साईबाबा नगर, बेतुकरपाडा, गावदेवी, काळा तलाव, मेहक प्लाझा, टेलिफोन एक्सचेंज, नागेश्वर मंदिर येथून ठाणकरपाडा येथे समारोप करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, उपनेत्या विजयाताई पोटे, उपशहर प्रमुख मोहन उगले, महिला संघटक नेत्राताई उगले, माजी नगरसेवक अरविंद मोरे, माजी नगरसेविका वैशालीताई पाटील, प्रदेश सचिव महिला मोर्चा प्रियाताई शर्मा, जिल्हा सरचिटणीस महिला मोर्चा प्रीतीताई दीक्षित, युवासेना जिल्हा समन्वयक सूरज खानविलकर, विभाग प्रमुख अनंता पगार, शाखा प्रमुख चेतन मामुनकर, दिनेश अभंग, स्वप्नील मोरे, नितीन कदम, केदार गावडे, दिगंबर ठाणगे, प्रसाद महाजन, देवेंद्र सिंग, अजय सावंत, धर्मेंद्र सिंग, विजय सिंग, उमेश भुजबळ, सुरेख दिघे, राणी कपोते, रजनी भोईर, भावना महाजन तसेच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई आणि मित्रपक्षांच्या महायुतीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान, कणखर बाणा हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण.